मराठा समाजाला लांडगे म्हणण्याची ही हिंमत या लक्ष्मण हाकेमध्ये येतेच कुठून? हा प्रश्न माझ्याच नाही तर सबंध महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने सगळ्यांसमोर पडलेला असेल. कारण हे लक्ष्मण हाके बोलताना पत्रकारांसमोर म्हणजे मनोज jarange patil मुंबईच्या दिशेनं स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या समाजाच्या हक्कासाठी रस्त्यावरती उतरून बोलतायत आणि असं बोलत असताना ज्यांच्यापासून संरक्षण पाहिजे तेच सगळे लांडगे जर या ओबीसीच्या कळपामध्ये घुसले तर या मेंढरांचं नेमकं काय व्हायचं, असं जर लक्ष्मण हाके म्हणत असतील म्हणजे या बोलण्याच्या माध्यमातून त्यांना काय सांगायचं आहे? हे सगळे मराठे जे हक्क मागतायत, आरक्षण मागतायत ते सगळे लांडगे आहेत आणि जे ओबीसी असं म्हटलं जातं की 50% ओबीसी समाज आहे तो सगळाच्या सगळा ही मेंढरं आहेत. म्हणजे एका वाक्यामध्ये तुम्ही एक नाही तर दोन दोन समाजाची अवहेलना करताय आणि हे तुम्हाला शोभतंय का हाके? हा प्रश्न मला आज हाकेंना विचारायचा आहे. आणि एकंदर हाके आज मनोज jarange patil यांच्या आंदोलनासंदर्भात काय बोलतायत आणि त्यांचं कितपत म्हणणं योग्य आहे किंवा अयोग्य आहे या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मनोज जरांगे पाटलांचा मोठा समर्थक वर्ग मुंबईच्या दिशेने रवाना झाला. आज सगळा आंदोलक वर्ग मुंबईच्या आझाद मैदानावरती जाऊन सुद्धा पोहोचला. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत ही मागणी घेऊन मनोज jarange patil मुंबईच्या दिशेने गेले आणि आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, या बेसिक मागण्या ज्या सातत्यानं त्यांनी धरलेल्या आहेत त्या पुन्हा एकदा लावून ठेवून आज ते मुंबईच्या आझाद मैदानापर्यंत जाऊन पोहोचलेत. आणि हे जसं पोहोचतायत तसं मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जेव्हा जेव्हा ओबीसी समाजाच्या संदर्भात प्रश्न असतील, आंदोलन असतील, काही नेते पुढे येत आहेत, नाही येत आहेत, परंतु जेव्हा जेव्हा मराठा समाजाच्या मागणीसाठी मनोज jarange patil रस्त्यावरती उतरतात तेव्हा तेव्हा एक माणूस पुन्हा पुन्हा तोंड वर काढतो आणि सातत्यानं बरळताना दिसतो, तो म्हणजे लक्ष्मण हाके. हे आता काय बोलतायत हे जर असं समजून घेऊयात आणि त्यांची भाषा जी बोलली जातीये मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल या दोन्ही समाजाच्या दृष्टीने योग्य आहे का याचं सुद्धा चिंतन होणं गरजेचं आहे. या सगळ्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आज आंदोलन सुरू झालंय तर हे लक्ष्मण हाके असं म्हणतायत की 5-10% हे मराठा समाजाचे लोक आहेत आणि ह्या 5-10% समोर जर 50% ओबीसी समाज एकत्र आला, आम्ही सगळे एकत्र 50% आलोत तर नेमकं तुमचं काय होईल याचा विचार तरी तुम्ही केलाय का? हे सगळे 5-10% लोक जे आहेत ते झुंडीनं एकत्रितपणे मुंबईला जात आहेत, आम्ही तर 50% आहोत, आम्ही जर एकत्र जायचा विचार केला तर काय होईल? पहिले तर मला लक्ष्मण हाकेजी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल समर्थनार्थ बोलता आणि त्यांच्या व्यतिरिक्त मग अजितदादांचे आमदार असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांवरती तुम्ही घणाघात करताना दिसता, किंबहुना विरोधकांना तर तुम्ही अजिबात सोडत नाही. मग हे सगळं जेव्हा तुम्ही करत असता तेव्हा मला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, हे 50% ओबीसी आहेत, 10% 5% मराठा आहेत, जे तुम्ही म्हणताय हे सगळं करण्यासाठी तुम्ही तुमच्या आदरणीय फडणवीस साहेब आणि देशात सत्ता असणारे आदरणीय मोदी साहेब जे एकाच पक्षाचे आहेत भाजपचे, त्यांना सांगून जरासं ती जनगणना का करत नाहीये? जातनिहाय आमच्या देशामध्ये आमच्या राज्यामध्ये किती मतदान आहे, किती लोक आहेत याची जरा जनगणना का करून घेत नाही आहात? हा सगळ्यात मोठा मला तुम्हाला प्रश्न विचारावा असा वाटतो. म्हणजे त्याच्यातून खरं काय आणि खोटं काय समोर येऊन जाईल. ओबीसी किती आहे, एससी किती आहेत, एसटी किती आहेत, मराठा किती आहेत आणि किती बाकीच्या समाजाचे किती आहेत, हे सगळे आकडे येऊन जातील. त्यासाठी जरा जमलं तर ते फडणवीस साहेबांना तेवढं सांगा आणि जरा जातनिहाय जनगणना आमच्या देशातली आमच्या राज्यातली होते का बघा, जी आता गेली अनेक वर्ष म्हणजे 2011 साली झाली, त्याच्या आधी दर 10 वर्षांनी व्हायची, आता 2025 आलं, आता थोड्या दिवसात संपतंय 4 महिन्यात, परत 26 येईल, तरी सुद्धा याचा कुठेही नामोल्लेख दिसत नाही. मग हे सगळं कशासाठी चाललंय? 2014 साली सरकार देशाचं बदलतं आणि त्याच्यानंतर देशच अख्खा बदललाय की काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या संदर्भानं पहिल्यांदा तुम्ही जराशी मागणी धरा तिथं, मग त्याच्यानंतर कळेल देशातला किती समाज किती टक्के कुठला आहे काय आहे, आता सध्याची परिस्थिती काय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बोलत असताना जेव्हा तेव्हा म्हणजे आता जर बघितलं तर तुम्ही सातत्यानं बोलताना फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोलत नाही, मात्र तुम्ही अजितदादांचे आमदार, मग ते त्याच्यामध्ये पंडित असतील सोळंके असतील हे जात आहेत म्हणून अजितदादांचा छुटपा पाठिंबा सरकारमध्ये असताना सुद्धा या आंदोलनाला असं तुमचं म्हणणं सातत्यानं दिसतंय. बजरंग बाप्पा समर्थन करतायत किंवा मग तिकडे बंडू जाधव समर्थन करतायत, तर ती सगळी किंवा चव्हाण तिकडं रवींद्र चव्हाण समर्थन करतायत, तर या सगळ्यांवरती तुम्ही घणाघात करताना दिसताय. मुळात मुद्दा काय आहे, तुमच्या आरक्षणाला धक्का लावतायत का? सगळ्यात महत्वाचं ओबीसी मधून आरक्षण द्या ही मागणी जरी असली तरी ओबीसीचा टक्का वाढवून द्यावा सरकारनं. आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं पाहिजे अशा पद्धतीची जर भूमिका मनोज jarange patil मागत असतील आणि खरंच तुम्हाला सुद्धा माहित असेल महाराष्ट्रातला बहुसंख्य असणारा मराठा समाज हा कुणबी समाज हा मागासलेला आहे की नाही हे तुम्हाला माहिती आहे की नाही? कितीतरी शेतकऱ्यांची पोरं, कितीतरी सर्वसामान्य कष्टकऱ्यांची पोरं ज्यांना आज आरक्षण नाही म्हणून सरकारी नोकऱ्यांमध्ये जाताना अडचणी येतात, आज आरक्षण नाही म्हणून अनेक ठिकाणी पदोन्नती असेल किंवा इतर ठिकाणी मर्यादा येत आहेत, आज कितीतरी ठिकाणी ऍडमिशन घेत असताना मर्यादा येत आहेत. मग अशा गोरगरिबांच्या पोरांना जर आरक्षण मिळत असेल तर तुम्हाला आडवं घालण्याची काही गरज नाहीये असं आम्हाला वाटतं. किंबहुना तुम्ही तुमच्या समाजाच्या हक्कासाठी जर तुम्हाला वाटतंय की ओबीसीच्या आरक्षणासाठी कुठेतरी धक्का निर्माण होतोय तर सरकारवरती दबाव तंत्र निर्माण निश्चित करू शकताय. तुम्ही सुद्धा एखादा मोठं आंदोलन राज्यामध्ये उभं करू शकताय की आम्हाला आमच्या फक्त ओबीसी समाजाच्या मागण्या ज्या आहेत या अशाच राहाव्यात, आम्हाला जे न्यायदृष्टीनं आरक्षण मिळालेलं आहे, संविधानानं आरक्षण मिळालेलं आहे याला धक्का लागू नये, याच्यासाठी तुम्ही तुमचं आंदोलन करा. तिकडे मनोज जरांगे त्यांचं त्यांचं ते आंदोलन करतायत, मात्र याच्यातून तुम्ही मराठा समाजाला लांडगा म्हणणं, याच्यातून तुम्ही ओबीसी समाजाला मेंढ्या म्हणणं, मेंढरं म्हणणं हे कुठंतरी चुकीचं ठरतंय, चुकीचं वाटतंय असं आमचं स्पष्ट मत आहे.
ज्या पद्धतीनं तुम्ही सातत्यानं मनोज जरांगे पाटलांवरती ज्या भाषेत बोलताना दिसताय, इतर ओबीसी समाजाचे नेते काय या सगळ्या संदर्भानं बोलत नाहीत? म्हणजे मध्यंतरी तुम्हाला माहिती असेल, मला माहिती असेल तर अनेक नेते होते, त्याच्यामध्ये काँग्रेसचे नेते असतील किंवा मग वडेट्टीवार वगैरे पण होते मध्यंतरी, त्याच्यानंतर अनेक लोक होते, मग त्याच्यामध्ये छगन भुजबळ सुद्धा राष्ट्रवादीचे ते होते की जे ओबीसी समाजाच्या भूमिकांसंदर्भात बोलत होते. आता ते शांत आहेत, मात्र तुम्हालाच नेमकं काय याच्यामध्ये अडचण येते हे मला कळणं असं झालेलं आहे. त्यामुळे त्याची उत्तरं तुम्हाला जमतात का बघा. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावणं हा मराठा समाजाचा हेतू नाहीये, तर मराठा समाजाचा हेतू मुख्य काय आहे, आमच्या गोरगरीब मराठा मुलांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजेत आणि त्याच्यातून मग जे काही स्किल बेसवरती कोण पुढे जातील कोण मागे राहतील ते नंतर बघता येईल. परंतु तुमची जी भाषा आहे ती योग्य नाहीये. तुम्ही म्हणताय की आता मी पुण्यात एकत्रित येऊन आम्ही उद्या बैठक घेऊ आणि त्याच्यानंतर आमच्या आंदोलनाची भूमिका स्पष्ट करू. निश्चितपणे तुम्ही आंदोलन करा, लोकशाही मार्गाने तुम्हाला आंदोलन करण्याचं, हक्क मागण्याचं, संविधानिक भाषेत बोलण्याचे सगळे अधिकार आहेत, परंतु याच्यातून तुम्ही एखाद्या समाजाला टार्गेट करू शकत नाही, इतकंच मला सांगायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं तुमची भाषा गेल्या काही काळांमध्ये चालली आहे ती कुठेतरी एखाद्या राजकीय पक्षासाठी, एखाद्या नेत्यासाठी चालली आहे का, हा सुद्धा प्रश्न आज निर्माण होताना दिसतोय, किंबहुना तो स्पष्टपणे दिसतोय. आणि म्हणूनच की काय कित्येक वेळेला तुम्हाला तुमच्या गाड्या अडवून दगड फेकणं असू द्यात किंवा मग तुमच्यावरती आक्रमक होणं असू द्यात, अशी अनेक लोक होताना दिसतात. त्यामुळे कदाचित आपलं नेमकं काय चुकतंय, कुठं चुकतंय, आपणच खरं तर कुठेतरी कमी पडतोय का याचा तुम्ही विचार करावा, इतकंच मला तुम्हाला सांगायचं आहे. बाकी मराठा समाज जर त्यांच्या हक्कासाठी फक्त मागण्या मागत असेल तर मला याच्यात कुठं चुकीचं वाटत नाही. आज मनोज jarange patil मुंबईमध्ये जाऊन बसलेले आहेत, त्यांनी एक दिवसाची शासनानं त्यांना परवानगी दिली, त्या एक दिवसाच्या परवानगीनंतर मनोज जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये मला आणखीन जितका काळ आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तितका काळ आंदोलन करण्याची परवानगी द्यावी अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. सरकार ती मागणी मान्य करेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात, मात्र नाही केली तरी सुद्धा मला नाही वाटत आता मनोज jarange patil तिथून माघारी येतील. परंतु जर तिथून ते माघारी येण्याचा प्रयत्न केले तर पुन्हा एकदा ते मागच्या वेळेला जर झालं वाशीतून अर्ध्यातून माघारी परतणं तेच पुन्हा होईल का, हा मोठा प्रश्न असेल. गुलाल मागच्या वेळेला सुद्धा उधळला गेला, परंतु तो उधळलेला गुलाल हा अर्धवट गुलाल राहिलेला होता, हे नाकारू आपण शकणार नाही. त्यामुळे यंदाच्या या आंदोलनाला मुंबई तर जाम झालीच आहे, मात्र ती या आरक्षणाच्या या हक्कांच्या मागणीनुसार जाम व्हावी इतकीच आपण अपेक्षा व्यक्त करूयात आणि बघूयात न्याय मिळतो का. लक्ष्मण हाकेंच्या बोलण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे जे बोलतायत, ज्या पद्धतीने ते घणाघात घालतायत, ते म्हणतायत की आम्ही ज्या वेळेला बीड गेवराईला जातो त्यावेळेला आमच्या यावरती FIR दाखल केले जातात, मात्र मनोज jarange patil जातात त्यावेळेला त्यांना रेड कार्पेट हातरलं जातं, फुलांच्या पायघड्या घातल्या जातात. आता त्या माणसानं त्यांच्या समाजासाठी तितकं केलंय म्हणून लोक त्यांच्यासाठी उभे राहतात. तुम्ही तसं तुमच्या समाजासाठी करा, तुमच्या समाजाचे लोक तिथं त्याच्यासाठी उभे राहतील, इतकं ते साधं आहे. त्यामुळे तसं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. उगाच आपल्याला दिलेलं तोंड आहे, जीभ आहे म्हणून काहीही बरळू नका, इतकीच विनंती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. बाकी मंडळी तुम्हाला काय वाटतं, मनोज जरांगेंची मागणी योग्य आहे का?
ओबीसी समाजाला ह्या सगळ्या संदर्भाने काय वाटतंय त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया मला ऐकायला आवडतील. बाकी आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.